हाय फ्रेंड, मी बोडके नर्सिंग आपल्या सर्वांचं माझ्या Mister Bodke या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला वर्ग दहावी भाग 1 मधला पहिल्या धड्यातलं दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये निश्चयकाची किंमत कशी काढली जाते ते सांगितलेलं आहे. तर मी तुम्हाला ते निश्चयकाची किंमत कशी काढावी ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर पहा, आपल्याला अशा पद्धतीनं गणित दिलेलं असते आणि सांगितलं जाते की निश्चयकाची किंमत काढा. निश्चयकाची किंमत काढा असं म्हटलं जातं. आता दिलेलं काय, ऋण 1, 2, 7 आणि 4 अशा पद्धतीने आपल्याला गणित दिलेलं आहे. हा गणित कसं करायचं पहा, ऋण 1 4 यांचा दोघांचा गुणाकार करायचं आणि 2 आणि 7 पहा कसं केलं मी, ऋण 1 गुणिले 4 यांचा दोघांचा गुणाकार करायचं आणि 2 गुणिले 7 यांचा गुणाकार करायचा, म्हणजेच तिरकस गुणाकार करायचं. पहा म्हणजेच कसं करायचं, ऋण 1 गुणिले 4 करत असताना मायनस द्यायचं, याला कंसात टाकायचं, त्यानंतर दुसऱ्या कंसात 7 गुणिले 2. पहा कसं लिहिलं, ऋण 1 गुणिले 4 मायनस, मायनस का दिलं, कारण की निश्चयकाची किंमत काढत असताना तिरकस गुणाकार करायचा आणि दोघांमध्ये काय द्यायचं असते, मायनस चिन्ह द्यायचं असते. त्या पद्धतीनं दुसऱ्या कंसात 7 गुणिले 2 असे लिहून घेतले. त्यानंतर पहा ऋण 1 गुणिले 4 म्हणजेच ऋण 4, 4 1 4, ऋणला ऋण. आता इथं ऋण आहे, हा ऋण जसा तसा आला. हां, त्यानंतर 7 दोन्ही 14 आलं, 7 दोन्ही 14. त्यानंतर आता पहा ऋण ऋण धन होतो आणि उत्तरात ऋण चिन्ह, ऋण 14 4 18, हा आपला आन्सर झाला, मिळाला. ऋण ऋण धन होतं, उत्तरात ऋण चिन्ह, 14 4 किती झाला 18. त्याच पद्धतीनं अजून एक क्वेश्चन सॉल्व्ह करू. पहा 5 मायनस 7 3 0. आता इथं पण कसं करायचं, तिरकस गुणाकार करायचं.
म्हणजे ह्यांच्या दोघांचा गुणाकार आणि ह्यांच्या दोघांचा गुणाकार, 5 गुणिले 0 मायनस 7 गुणिले 3. पहा कसं करायचं, बरोबर कंसात 5 गुणिले 0 मायनस दुसऱ्या कंसात मायनस 7 गुणिले मायनस 7 गुणिले 3. पहा आता तुम्ही म्हणशाल सर तुम्ही इथून चालू केलं 5 गुणिले 0, आता इथून का 3 गुणिले ऋण 7 का केलं, काही हरकत नाही. तुम्ही खालून मायनस 7 गुणिले 3 करू शकता किंवा 3 गुणिले मायनस 7 करू शकता, काहीच हरकत नाही. त्यानंतर पुढे बरोबर 5 गुणिले 0, कोणत्याही संख्येला 0 ने गुणाकार केल्यानंतर काय उत्तर येते, 0च येते. आता बघा इथे ऋण आहे, कंसात पण ऋण आहे, ऋण ऋणाचं काय होतो, धन होतं, ऋण ऋण धन, गुणाकारामध्ये ऋण ऋण काय होतो, धन होऊन जातो. 7 त्रिक 21, 7 त्रिक 21. आता इथे 0च आहे, कोणत्याही संख्येला 0ला बेरीज केल्यानंतर तीच संख्या येते, म्हणजेच आपला आन्सर काय आलं, म्हणजे आपलं उत्तर काय आलं, 21. 21. या पद्धतीनं अशा पद्धतीनं तुम्हाला निश्चयकाची किंमत काढा असे सांगितलं जातं. नेक्स्ट पहा 5 2 3 4. तर मित्रांनो हा गणित तुम्ही मला कमेंटमध्ये याचा आन्सर सांगा, या क्वेश्चनचा आन्सर काय येते ते मला कमेंटमध्ये कळवा. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.